मित्रांनो, सर्व योजना, सर्व दाखले, सर्व प्रमाणपत्रे, 1000पेक्षा जास्त सेवा आता तुम्हाला व्हॉट्सअपवरती मिळणार आहेत. सर्व कामे आता तुम्ही व्हॉट्सअपवरती करू शकणार आहात. हे सर्व कशा पद्धतीने होणार आहे, चला लाईव्ह तुम्हाला डेमो दाखवतो. गव्हर्नमेंटच्या नंबरवरती तुम्हाला हाय करायचं आहे. त्यानंतर सेवा निवडायचा पर्याय दिसेल, सेवा निवडायच्या आहेत. सेवा निवडायताना तुम्हाला आपले सरकारच्या प्रमाणपत्रे, अर्ज सगळे आहेत, मेट्रो तिकीट आहे, वीज बिल भरणं असेल, मंदिर सेवा, भूमी अशा सर्व सेवा दिसतील. मी जरा डेमो इथे करून दाखवतो. तर भूमी अभिलेख, भूमी अभिलेख मी निवडल्यानंतर आता सातबारा मला काढायचा तर सातबारा मी सिलेक्ट करणार, पुढे जावरती क्लिक करणार. सेवा निवडलेली आहे, सेवा निवडल्यानंतर क्लिक हेअरवरती क्लिक करायचं. आता जिल्हा, तालुका, गावाचं नाव, गट नंबर अशा पद्धतीची माहिती जी विचारली जाईल ती इथे फक्त मला सिलेक्ट करायची आहे, बाकी काय करायचं नाही. फक्त सिलेक्ट करून इथे सर्च करायचं आहे. सर्व सिलेक्ट केल्यानंतर आता पेमेंट करण्यासाठी पुढे जावरती क्लिक करायचं आहे. पेमेंट करण्यासाठी इथे चालू ठेवावरती क्लिक करायचं आहे. इथे चालू ठेवा, रिव्ह्यू आणि पे, तुमचे गुगल पे, फोनपेमधून तुम्ही पेमेंट इथे करू शकता. सातबारा लगेच इथे आपल्याला मिळाला आहे. अशा पद्धतीने सर्व सेवा तुम्हाला मिळणार आहेत. हे अशा पद्धतीने सर्व कामे तुम्ही आता व्हॉट्सअपवरती करू शकणार आहात. सर्व सेवांचे काम अजून चालू आहे. चालू झाल्यानंतर मी तुम्हाला नक्की व्हॉट्सअप नंबर जो आहे तो सरकारचा देणार आहे. महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला आत्ताच फॉलो आणि सबस्क्राईब करून ठेवा.